नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. शहरातील काही भागात सोयीसुविधा पोचल्या नसल्याने महिलांमध्ये रोष. रस्ते, पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्या, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार. आवाज जनतेचा AP news महाराष्ट्राद्वारे सरकारपर्यंत. श्री बालाजी महाराजाची पुण्यनगरी देऊळगाव राजा शहर हा सिंदखेड राजा मतदारसंघाचा सर्वात मोठा शहर म्हणून याची ओळख आहे. परंतु शहरातील काही भागात आजपर्यंत रस्ते, नाल्या, नळाद्वारे पिण्याचे पाणी, घरकुलची सुविधा आजपर्यंत पोहोचलेली नसल्याने महिलांमध्ये रोष दिसून येत आहे. गेल्या 15 वर्षापासून काही भागात नागरी सुविधेचा वणवा आहे. रस्ते, गटारी नाहीत. गेल्या पावसामुळे परिसरात पाणी साचत आहे. पाण्याचा निचरा होत नसल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या रहिवासी महिलांनी थेट लोकप्रतिनिधींना आव्हान देत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदान मागू नका, पहिले सोयीसुविधा द्या, अन्यथा होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असा इशारा दिला गेला आहे. अनेक वर्षापासून आश्वासनं मिळत आहे, कामे होत नसल्याचा ठपका ठेवून लोकप्रतिनिधीवर नाराजगी व्यक्त केली जात आहे. विधानसभा निवडणुकीला एक वर्ष पूर्ण होत आहे, तरीही लोकप्रतिनिधीकडून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नसल्याने नाराजगी व्यक्त होत आहे. तरी तत्काळ शहरातील काही भागात नगरपालिकेच्या वतीने सोयीसुविधा देण्यात यावी अशी मागणी महिला करत आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
याच्यामध्ये आम्हाला पहिल्यापासून सांगितलं होतं यायला मतं द्या, मतं द्या, आम्हाला निवडून आणा. आणि निवडून आणल्याच्या बादमध्ये आमच्याकडे काही लक्ष यायना दिलं नाही. आणि लक्ष नाही तर नाही, रोड बी नाही, तर एक तर पाण्याची व्यवस्था नाही, एक तर नळाची, याची काहीच नाही. आणि येऊन सनी आम्हाला म्हणताय की नाही तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्याकडे लक्ष देऊ,
रोड करू,
रोड करू, तुमचे घरकुला करू, तुमच्या समजा करू. आणि आम्हाला काही अजून काही कोणी आमच्याकडे आलं नाही.
कायंदे साहेब, खेडेकर साहेब,
खेडेकर साहेबांना बी नाही, खेडेकर साहेबांनी बी म्हणले होते की आम्ही करून देऊ, समध्या बाया हो आमच्या पाठीमागे राहा, आम्ही समजा तुमचा विकास करून देऊ, तुमच्या वाली बी समध्या याच्यात मध्ये सरी शांतता करून शिंगणे साहेब होते, शिंगणे साहेबांनी फक्त त्याच्या घरापुरता काम केलं, त्यानं आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही महिलाकडे.
काय नाही केलं शिंगणे साहेबांनी पण.
आणि त्यांना महिलाकडे देऊन सनी आणि त्यांना शांतता घेतली नाही आणि आमची इच्छा पूर्ण केली नाही.
बर, काय झालं मावशी?
पाठवा फुटलाय ना, पडले तर.
कधी पडले तुम्ही इथं?
आता 2-4 रोज झाले पडले.
मग आता काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता पहा, रस्ता द्या आम्हाला.
रस्त्याची काय अवस्था आहे?
ही रस्ता पाहा ना कशी झाली.
रस्ता पहा ना तुम्ही. रस्ता पहा.
बोला बोला. मी काय म्हणते ताई, आम्हाला रोड पाहिजे. आम्हाला आम्ही जे दुःख आहे सुख आहे, आमचं डिलिव्हरीचं पेशंट आम्ही कसं न्यायचं? उद्या मौत आहे, उद्या हे, आम्हाला इथं रोड पाहिजे. हे मतदानवाले जे लोक झाले त्यांना आमच्यासाठी काय केलं नाही. आता जे मतदानला उभे राहते त्यांना आम्हाला मत मागायला आलं तर आम्हाला त्यांना रोड द्यावा, आमची ही इच्छा आहे. उद्या दुःख आहे सुख आहे, रातच्या बेरातच्या डिलिव्हरीच्या पेशंट, मौतचे पेशंट आम्ही कसे न्यावा?
रातच्या दुखतं हे होतं, रिक्षा येत नाही इथं.
लोक कोणी इकडे येऊ शकत नाही, कोणी चौकशी करू शकत नाही. फक्त खाली मतदान मागासाठी आमच्याकडे येते तर हात जोडते, पाया पडते.
हात जोडत, हो हो, हात जोडत येते.
बस आमचं एवढी मागणी आहे, आम्हाला त्यांनी रोड द्यावा, लाईट द्यावा, पाणी द्यावा आणि आमच्या रोडची व्यवस्था करून द्यावा. आमची एवढी मागणी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.
नाही तर मतदान नाही, 200 मत आहे आमचं, आम्ही मत करणार नाही.
मतदान नाही. नाही. ठीक आहे.